यांच्याकडून सुमितसाठी 500चं बक्षीस आलं ते त्यांच्याकडूनच घ्यायचं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये चौघांच्यात लढत चालू आहे. कोण होणार 23चा गट विजेता? एक बाद झाला आणि पड्याल एकटाच पळतोय. सर्जा आणि चिमण्याचा साज अतिशय सुंदर अली. दिलीप नाना रुद्रासागर दापटे वागळवाडी या गाडीचा एक नंबर आला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सर्जा आणि चिमण्याची गाडी सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. पुसे सावळीकर आपण स्टेज बस यायचं आहे. सूर्या बैलाचे मालक या माग 24 लावून घ्या, या 24 लावून घ्या. एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी वेदांतिका फत्तेसिंह गायकवाड रायगाव. 2 4ला कैलास गणपत नागोमधने राजापूर. 5ला जय भवन माझा प्रसन्न सई गणेश जाधव धैवडी. 6ला जाणार मला प्रसन्न बंडा पलवान जाखणगाव. 7ला जगदेव बापू शिंदे उरळी आणि 8ला कडेपठार महाराज प्रसन्न अतुल तात्या जाधव अतीट. हा 24 लावून घ्यायचा आहे. या 24च्या बैलगाडी मला गाड्या लावून घ्या.